मित्रांनो, या ठिकाणी अ, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये अ, आमदार सिद्धार्थ शिरोळे अ, महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचारासाठी कर्नाटकावरनं अ, उमेश शेट्टी आमदार साहेब आलेले आहेत आणि या आपल्या कर्नाटक की जी- जो जनता है, कर्नाटक की जो जनता है, यहाँ पे जो शिवाजीनगर में रहती है, उनके लिए आप क्या कहना चाहोगे?
ನಾನು ಕರ್ನಾಟಕದ ಜನರಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಆತ್ಮೀಯರಾದ ಸಿದ್ಧಾರ್ಥ ಶಿರೋಲೆ ಅವರು ಬಹಳ ಅದ್ಭುತವಾದ ಕಳೆದ ಒಂದು ಬಾರಿ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಗೆದ್ದು ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಒಳ್ಳೆಯ ಹೆಸರನ್ನು ಉಳಿಸ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಈ ಬಾರಿ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿಯ ಮತದಾರರು, ಕನ್ನಡ ಮತದಾರರು ಯಾರ್ಯಾರಿದ್ದಾರೆ ಅವರೆಲ್ಲರೂ ಸಿದ್ಧಾರ್ಥ ಅವರ ಭಾಜಪದ ಕಮಲದ ಚಿಹ್ನೆಗೆ ಹೆಚ್ಚಿನ ಮತವನ್ನು ಹಾಕುವ ಮುಖಾಂತರ ಸುಮಾರು ಇಪ್ಪತ್ತೈದು ಸಾವಿರಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಮತಗಳ ಮೂಲಕ ಅವ್ರನ್ನ ನಾನು ಗೆಲ್ಲಿಸ್ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಈ ಮೂಲಕ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಪಚ್ಚೀಸ್ ಹಜಾರ್ಕೆ ಊಪರ್ ವಿನ್ನಿಂಗ್ ಕಾ ಮಾರ್ಜಿನ್ हो ರಹಾ Thank
Margin. याचा अर्थ असा, यांनी आप- आपल्या बाकीच्या लोकांसाठी, जे मराठी महाराष्ट्रीयन पुण्यातली जनता आहे त्यांच्यासाठी आहे की जे कर्नाटकावरनं या ठिकाणी आलेले रहिवासी आहेत, कर्नाटक बांधव आहेत, त्यांना यांनी विनंती केली आहे की सिद्धार्थ दादांना मदत करायची आहे, त्यांना कमल चिन्हावर बटन दाबून त्यांना पंचवीस हजार पेक्षा जास्त मतांनी विजयी करायचंय. धन्यवाद.
धन्यवाद.
दादा. दादा, आज हे कर्नाटकावरनं आमदार आपल्यासाठी आलेले आहेत, कर्नाटकातल्या आपल्या भागात जे रहिवासी आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल?
हे मला असं वाटतं की हे म- म्हणजे उमेशजी माझे मित्र आहेत आणि अ, क- क- आपल्या कर्नाटकमध्ये त्यांचं खूप मोठं प्रस्थ आहे आणि आमची ही भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे. आम्ही दोघं एकमेकांना भेटलो गोव्याच्या इलेक्शनला आणि आपला प्रदेश सोडून दुसऱ्या प्रदेशात जाऊन आपल्या पार्टीची सेवा करणं, नागरिकांपर्यंत पोहोचणं, त्या त्या भागातील कार्यकर्त्यांना मदत करणं या हेतूने ते इथं आलेत. आणि त्यामुळं त्यांना जो काही विश्वास आहे, आता प्रवासी कार्यकर्ते जेव्हा येतात तेव्हा त्यांना काहीतरी फील येतो आणि त्यांनी जो त्यांना जो फील येतोय तो त्यांनी आता बोलून दाखवला आहे आणि ते नक्कीच आत्मविश्वासाने सांगतायत की जास्तीत जास्त मताधिक्याने आपण निवडून येऊ.
आपण कर्नाटकात आहात, पुण्यामध्ये आपलं स्वागत आहे, शिवाजीनगरमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you, thank you, thank you, thank you.
धन्यवाद.
Siddharth.
दादा इकडं.